नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जवळपास एक महिन्यापासून राज्यभर आणि देशभर बीड जिल्हा गाजते आहे. बीड जिल्हा गाजते आहे. बीड जिल्ह्यामधील दंगलखोरी गाजते आहे. बीड जिल्ह्यामधील भाऊगिरी गाजते आहे, दादागिरी गाजते आहे. बीड जिल्ह्यामधली हप्तेखोरी गाजते आहे आणि या हप्तेखोरीतून करोडो अरबोची मालमत्ता आता निलाम होण्याच्या अवस्थेमध्ये आलेली आहे आणि त्यापैकी अनेकांची मालमत्ता सरकारने जप्त केली असल्याचं दिसून येत आहे. देशमुख हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्याशी संबंधित असणारी मंडळी या काहींना मोक्का अंतर्गत अटक झाली आणि मग त्यांच्या मालमत्तेला सुद्धा आता मोक्का न्यायालयाने हात घातलेला आहे. तर इकडे जवळपास पंधरा ते वीस दिवसापासून अंजली दमानिया या एका दमदार सामाजिक कार्यकर्त्यांनी या बीड प्रकरणामध्ये विशेष लक्ष घातलेलं आहे आणि जवळपास बीडमध्येच आपला डेरा टाकला आहे का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग त्या बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, विविध पोलीस स्टेशन्स असतील, त्या जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था असेल, त्या जिल्ह्यामध्ये या वाल्मिक कराड गँगनी केलेले काही हैदोस असतील, त्यांनी केलेल्या विविध तोड्या असतील, त्या तोड्यामधून झालेली खून खराबे असतील, त्या संपूर्णची संपूर्ण माहिती या अंजलीताई दमानिया यांनी मिळवून घेतलेली आहे. आणि आत्ता आत्ता तर त्यांनी त्या अनुषंगानं संबंधित मंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे, तातडीने राजीनामा दिला पाहिजे ही मागणीसुद्धा यापुढे रेटून धरलेली आहे. धनंजय मुंडे हे या प्रकरणाशी कसे कसे यांचे संबंध आहेत किंवा त्यांना आका कसं म्हटल्या जाते किंवा तेच त्याचे आका आहेत असंही अंजली दमानिया यांना आता सिद्ध करून जवळपास झालेलं आहे. म्हणजे वाल्मिक कराड आणि अंजली दमानिया, माफ करा, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे त्यांच्या पत्नी वगैरे यांचे जे इस्टेटमधले जे काही संबंध आहेत, करार आहेत, याची माहिती आणि त्यावरून वाल्मिक कराड हा मुंडे परिवारातील एक सक्रिय घटक आहे आणि त्याचा नुसता व्यवसाय अशा पद्धतीची गुंडागर्दी करून एक मोठी टोळी निर्माण करून त्या टोळीतून त्या टोळीला राजाश्रय घेऊन त्या टोळीतून करोडोची मालमत्ता जमा करायची, गोळा करायची आणि मग त्यातून मुंडेंचं राजकारण असेल आणि वाल्मिक कराडाची जी काही परिस्थिती समस्या असेल त्या कशा कशा वाढवायच्या यामध्ये मशगूल झालेल्या या टोळीमध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग किती मोठा आहे हे अंजली दमानिया यांनी काल खुद्द महाराष्ट्राचे चौथ्यांदा पाचव्यांदा उपमुख्यमंत्री आहेत असे अजितदादा, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वे सर्व आहेत आणि त्यांच्याच पक्षातील व्यक्ती धनंजय मुंडे हे सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद घेऊन बसलेले आहेत आणि मंत्रिपद घेऊन बस असल्यामुळे या कारवाया ज्या होणार आहेत त्यामध्ये निश्चितच ते मंत्रिपद आड येणार आहे अशी दाट शक्यता अंजलीताई दमानियांसह राज्यातील तमाम जनतेला, मतदारांना, लोकांना आहे. त्यामुळे अंजली दमानिया यांचं स्पष्ट मत आहे किंवा इतरांचं सुद्धा असं मत झालेलं आहे जवळपास की धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा लवकरात लवकर झाला पाहिजे, नव्हे त्यांची मंत्रिमंडळामधून तात्काळ हकालपट्टी झाली पाहिजे असंही अनेकांना वाटते. म्हणून अंजली दमानिया यांनी जे काही पुरावे, कारण मध्यंतरी अजितदादांनी कुठेतरी किंवा धनंजय मुंडेंनी असं म्हटलं होतं की मी माझ्यावर जे आरोप होत आहेत, पक्षावर आरोप होत आहेत, नेत्यांवर आरोप होत आहेत, याच्यासाठी काही पुरावे द्या आणि ते पुरावे जर असतील, ते पुरावे जर खरे ठरले असतील तर ते खरे समजून मंत्रिपदाला रामराम करता येईल, मंत्रिपद त्यागता येईल, सोडून देता येईल किंवा मंत्रिपदावरून काढता येईल अशी अनेकांनी इच्छा व्यक्त केली होती. म्हणून अंजली दमानिया यांनी संपूर्ण ते संपूर्ण पुरावे, जसं कधी एखाद्या न्यायालयामध्ये एखाद्या अशिलाचे एखादी वकील असतो आणि तो आपल्या वकील अशिलाला वाचवण्यासाठी म्हणून जे एवढे एवढे काही प्रयत्न करतो किंवा आपले मुद्दे जेवढे पुरावे जास्तीत जास्त देऊन आपला मुद्दा सिद्ध करेल, या पद्धतीनं खऱ्या अर्थानं एक मोठी वकिली अंजली दमानिया या प्रकरणात करतायत. आणि आता त्यांच्याकडे असलेली सर्वची सर्व कागदपत्रे घेऊन त्या काल खुद्द उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी सर्वे सर्व अजितदादा यांच्याकडे गेले आहेत आणि जवळपास अर्धा ते पाऊण तास अजितदादांना त्यांनी संपूर्ण पुरावे की ज्यामध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड सोबत असणारे इतर ते इतर हे सर्व कसे कसे कुठं कुठं कशा किती किती प्रमाणात सहभागी आहेत आणि सरपंच देशमुख हत्याकांडाशी यांचा कसा कसा संबंध येतो आणि ही एवढी क्रूर आणि क्रूर घटना राज्यामध्ये झालेली आहे की ज्यामुळे राज्यातील ही घटना ऐकणाऱ्यांच्या सुद्धा अंगाला थरकाप होतो. तर अशी घटना करणारे किंवा असा प्रकार घडवणारी ही जी कोणती <clears throat> लोक असतील, व्यक्ती असतील, यांना मोठ्यातली मोठी सजा झाली पाहिजे आणि यांचा पाठराखा पाठीराखा जो असेल तो जर मंत्रिमंडळात असेल किंवा इतरही कुठं असेल, पक्षात असेल, तर त्याची तातडीनं त्या पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे, पक्षातून त्यांना काढून टाकलं पाहिजे आणि मंत्रिपद तर केव्हाच काढून टाकलं पाहिजे, जेणेकरून अजितदादांचा पक्षसुद्धा स्वच्छ राहील. आणि सध्याचे जे काही महायुतीचं सरकार आहे या महायुती सरकारमध्ये सर्वाधिक वादग्रस्त आणि बहुचर्चित जर कोणतं व्यक्तिमत्व असेल तर ते धनंजय मुंडे आहे. आणि ज्या त्यांच्यामुळे सध्याचं सध्याचं सरकार किंवा सध्याचे महायुती सरकार किंवा सध्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे आणि त्यांचं सरकार जवळपास महिनाभरापासून बदनामीच्या चर्चेत आहे. नुसतं मंत्रिमंडळाच्या बैठकी होत आहेत, काय निर्णय व्हायचे होतात, परंतु हा एक निर्णय महत्त्वाचा जो की राज्यातील जनता ज्याची वाट पाहते. खरं म्हणजे ही हा मुद्दा ज्या वेळेस उघड झाला किंवा मुंडेंवर जेव्हा आरोप व्हायला लागले धनंजय मुंडेंवर, आणि धनंजय मुंडे जे अजितदादा पवारांच्या पक्षाचे नेते आहेत, मंत्री आहेत, त्याच वेळेस अजितदादांनी जर धनंजय मुंडेला बाजूला केलं असतं तर आजपर्यंत एवढी परिस्थिती किंवा एवढी नामुष्की महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार झाली नसती, त्याहीपेक्षा राष्ट्रवादीची झाली नसती. मंडळी, बऱ्याच ठिकाणी बोलल्या जाते, बरेच लोक सामान्यपणे बोलतात की अजितदादांपर्यंत अंजलीताई गेल्या, त्यांनी सर्व सांगितलं आणि त्यामुळे आता अजितदादा हे स्पष्ट वक्ते आहेत, छटपट निर्णय घेणारे लोक व्यक्ती आहेत, जे कर्तव्य दक्ष आहेत. त्यामुळे अंजली दमानिया यांचा गेल्या कित्येक वर्षापासून अजितदादांशी दुरान्वये कुठलाही संपर्क कधी आला नाही. उलट अंजली दमानिया यांनी अजितदादा पवारांच्या सिंचन घोटाळ्याचा मुद्दासुद्धा मोठ्या प्रमाणात बाहेर आणलेला आहे आणि तो सध्या न्यायप्रविष्ट आहे किंवा ते प्रकरण अजूनही अंजली दमानिया यांच्या फाईलमध्ये आहे. त्यामुळे असं असताना अंजली दमानिया यांना अजितदादापर्यंत जाण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागली होती किंवा त्यांना असं वाटलं की अजितदादा आपल्याला आपल्याशी बोलणार नाहीत, आपली चर्चाही करणार नाहीत, कारण आपण पहिल्यांदाच त्यांची त्यांच्याशी वैर घेतलेला आहे. पण तरी पण अजितदादांनी अंजलीताई दमानिया यांना वेळ दिला आणि त्यांच्याशी बोलणं करून घेतलं आणि अंजलीताईंनी जे काही पुरावे दाखवले ते पाहून अक्षरशः अजितदादासुद्धा हपचक झाल्यात, हपचकून गेले आहेत, गडबडून गेलेले आहेत. आणि अजितदादांना हेच वाटते की बाप रे बाप रे बाप, खरंच आका बाका टाका काय जे म्हणल्याचं घेतलं असेल ते हे आपले कार्यकर्ते आहेत, हे आपले नेते आहेत. आणि याच्या भर असे लोक जर पक्षात ठेवले गेले तर यापुढे पक्षाला चांगले दिवस येणार नाहीत किंवा मतदारांचा, लोकांचा, राज्यातील जनतेचा त्या पक्षाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सुद्धा बदलून जाईल आणि गुंडापुंडांचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे संबंधित येईल की ज्यामध्ये अजितदादा सुद्धा काही हजारो कोटीचा सिंचन घोटाळ्यामध्ये हे असताना चक्की फिशिंग अँड फिशिंग करायला जाता जाता वॉशिंगमध्ये मशीनमध्ये जाऊन शुद्ध झाले आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी ते लागले आले आणि त्यांच्याकडे जाऊन काय फायदा होईल असेही काही चर्चा आहेत. पण मंडळी, ज्यामुळे आपलं सरकार, आपण आपला पक्ष जर बदनाम होत असेल तर अशा वेळेस तो किती जवळची व्यक्ती असला तरी त्याला खड्यासारखं बाजूला टाकलं पाहिजे. ही जी किंवा हे जे या राजकारणाला पटते तसंच राजकारण जर अजितदादांना पटत असेल तर अजितदादांनी तातडीनं आता तरी आता तरी धनंजय मुंडेंना खड्यासारखं उचलून बाजूला टाकायला हरकत नाही, काही हरकत नाही, की ज्यामुळे महायुती सरकारसुद्धा स्वच्छ होईल. आणि जे काही चर्चा बहुचर्चा सुरू आहे, आता मोका लागलेला आहे, आरोपी अटक झालेले आहेत, तपास सुरू आहे, तरी पण तरी पण सध्या जे गाजते आहे त्यात फक्त धनंजय मुंडे हे गाजत आहेत. आरोपी जेलमध्ये आहेत, त्यांच्या काय कारवाया पुढे पुढे तपास सुरू आहेत, अनेकांच्या मालमत्ता जप्त होत आहेत, पण धनंजय मुंडेचा त्यांच्याशी संबंध असल्यामुळे आणि धनंजय मुंडे हे मंत्री असल्यामुळे त्यामुळे अनेक तपासामध्ये व्यत्यय येऊ शकतात. हेच अंजलीताई दमानिया यांना अजितदादांना सांगायचं आहे. त्यासाठी म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा अजितदादांच्या न्यायालयात त्यांनी टाकलेला आहे आणि अजितदादा याचं काय न्यायदान करतात हे आगामी काळात तुम्हाला आपल्याला पाहायचं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपलं sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.